दीपेशने रेम्बो घातलाय. चाफाची पद्धत त्यांची वेगळी, आगली वेगळी.
जिताड आहे गाईस, बघू शकता आलेला आहे बघा.
झालं का? एक नंबर, एक नंबर चिमणा. आज त्याला पा कंपिंग. अरे लसणाव नको, ही जर आवरी आपली आपल्या सोडली ना दादा, तुम्ही सोडता का शेताने बा कवरी बिलवर आहे.
हे बघा मस्त तगडं पीस आहे जिताड आहे.
बघू शकता तुम्ही टायगर प्रॉन्स जवळपास तीस ते चाळीस.
हा
सीझन कुठला आहे आणि चिमणी बघा तेरीची. काय करशील सांगा.
या जरा कडक मारा, पाणी धुवला जा.
तर आता मसाला आपला आगरी कोळी पद्धत झणझणीत असं झालेला आहे आणि उकाला बघू शकता कालवणाला. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज परत एकदा आखंद्यात, म्हणजे पूर्ण आखंदा झोलायचा आहे, इथंच रेसिपी आणि सगळी मच्छी पकडायची आहे. तर आज एक लांबून मा म्हणजे मित्र आलेले आहेत माझे कल्याणहून खास मच्छी पकडण्यासाठी. तर समोर बघू शकता दीप्या, दीपेश पाटील, अनिल दादा, सुयोग आहे आणि तिकडे आणखीन दोन माणसं आहेत, ते बिला खानाला गेलेत. तर आज मच्छीचा धुडगूस आणि एक भारी रेसिपी बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो बघू शकता शेतान सोडाला
उडव उडव वरती उडव.
मला ते आवाज दिसत ना.
दीपेशने रेम्बो घातलाय. चाफाची पद्धत त्यांची वेगळी, आगली वेगळी. हा दीपा काय भेटते काय? एक आख्याची युनिक आणि आगळी वेगळी पद्धत. जिताड आला मित्रांनो बघा, घालवला घालवला. साईज बारकी आहे पण शेतात सोडायला कडक
नाही कुठल्या साईडला गेला नक्की.
आला जिताड आलाय.
एक भेटली पण त्यांची
तिथं बिला आणता बिला
चिंबोडा का चिंबोडाचा काम पच्चीस केलाय आणि भाऊंचा बघा अवतार.
हा एक नंबर.
भाऊ काय कसा वाटतंय?
काम काढले आम्ही.
आता बघा तुम्हीच फक्त.
हे बघा एक चिंबोडी आणलंय, त्या चिंबोडीसाठी जवळपास करपाली कुठे भेटल्या?
नाही करपाली
तिथेच भेटल्या.
खाली
कुठे ये आकडे
बिला आहे.
तिकडं करपाली भेटल्या.
आकडे.
अजून एक मित्रांनो करपाल आली बाबा.
करपाल आणि पीत आलं.
करपाल महत्वाचे आहे बघा, चांगल्या साईज का नाही करपाल आणि पित मस्त साईजचा करपाल कडक. तर मित्रांनो आता मेन झालायचा आहे. बोलायला हे बघा पूर्ण आखंदा हे झालाय, खळी गजबजलाय मच्छीन.
तिथे काहीतरी आहे काय?
ते बघा बोयटा बिटा नको त्या, I, I, काय करशील या बाबो. फुल मच्छी पाहुणे पण आलेत. हाड्यांचा रांग बघू शकता, कचरासारखे हाड आहेत.
जिताडा पण आहे याच्यात. गाईज बघू शकता तुम्ही, करपाली आणलेत, करपाली हातान चापून.
फोटो काढ एक असं म्हणजे हे भेटला ना फोटो पोर्ट्रेट मध्ये का
हे वलगणी सारखा आपल्याला लागलाच नाही ना झालं पहिले
ते बालदी दे
तिथे जोडीला आकार या
बालदीन हे मच्छी आहे सगळी,
थांबती येऊन टाकू परत.
ती त्याच्यात भर.
गाईज काम काढलेलं आहे.
काढला
काम परफेक्ट केले.
जिताडा आहे गाईज, बघू शकता, आलेला आहे बघा.
झालं का? एक नंबर.
तो ठेवतोय मग खावाला.
त्यावेळी बघ ना, बघूनच समाधान
गाईज जिताडा बघू शकता तुम्ही, ब्रँडेड माल आहे, ब्रँडेड.
जिताडा.
टाक बघा मच्छी बघू शकता,
दोन दोन तीन तरी भेटू देऊ त्यातलं.
जितेचा जरा अनुभव घ्या, जितेचा अनुभव, त्याचा अनुभव घ्या, कसं वाटतं तुम्हाला?
बघा ब्रँडेड जिताडा भेटलाय, बघू शकता तुम्ही. आताच फ्रेश काढलाय, यावंच लागतंय.
नाद करायला.
नाद करती काय बाबू.
अक्षय पाटील, अक्षय पाटील खाडी यावंच लागतंय.
पाणी फोडला ना तो तर तू ये इथे जरासा लगेच आणि हिटा लावून घे फटाफट फटाफट. चिमणी जाम आहे इथे, काहीतरी चिमणी आहे.
बघू शकता. परत एकदा गाईज करपाल भेटली, ती पण मोठी.
शाबास शाबास.
ती बघा तिथे एक करपाल भेटली.
मग मागे मुसा करताना बघ ना
ए ती उडली बघा भाऊ, करपल करपल.
काय.
आली काय? आली.
यस बाबा कडे काय बा. अरे या फेकू का
नका थांबा, फेकू नका, याच्यात टाका.
पक्का की आऊट नाही. हे बाबा भाऊजा अशी मागे चाल मार त्याला, काही दिसतं बघ करपाल बघ.
टाकली हो.
थोडा पुढे जाऊन ये सर रिटर्न. करपालाची थोबर का बघ, करपाल थोबर का ते मागे जाऊन ये जरा.
एक करपाल भेटली.
आई तर कमी आहे ना.
भोईर एक करपाल.
आता काय करू नको गोष्टी, आता सगळी काढू बाबू,
पकड.
बघू शकता काहीच करपाल भेटले, थोडी चिखलात लिपलंय.
काढू. आता लावून
कोणत्या शेतात?
जिताडा भेटलाय एक अक्षय दादाला.
टाकायला लागल.
शेतान टाकू.
हे इथं टाक आता. हे आपलं.
परत एक करपाल,
ते पाठीमागे उडला काय तुमच्या मागे तर जल्या जल्या होता काय शेख मासा तो.
करपाल आली.
मी काय म्हणतो, थोडं अजून का या घेता का तुम्ही?
हम्म, ते
भाऊजा मागे राहा का?
आणि जास्त तुम्ही घेतात, थोडा थोडा पाणी घ्यावा.
बोईट उडी कशी कडक मारता नाही.
मोठे मोठे ती घे जेवण. हा
त्याच्यात टाक डबऱ्यात.
तो काय झाला? उद्या उद्या
हा
करपा.
बघू शकता काहीच करपाल भेटलेली आहे.
बाबू, ती हाय ती टाक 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 जा.
करपा.
परत सध्या ही बघा, ए उडली
जा तुम्ही जा.
ए पडली बघ अक्षय.
पकडा ना.
तिथं.
तू तो आणि त्याच्यात घे सगळा.
मच्छी बघू शकता, मच्छी बघू शकता, जाम मच्छी.
पकडा. बाबा का सरपल भेटेल बघ, सरपल भेटेल ना का? इकडे बघ, सांगा ना ते. हे झाले बघ नाही
खजाना मच्छीचा.
आख्यान करा.
दादा खास कल्याणवरून आलाय मच्छी धरण्यासाठी.
तो काय तिथं?
पाऊस पाऊस ते बघा.
आला का? बोई जाऊन दे, दादा पण मागे हो ना, बाकरची ना ते अक्षय ते अक्षय
नाही गेला तो, पुढे गेला थोडासा.
भाऊ असा आका लावायचा.
बघू शकता करपाल घ्या,
ठीक आहे.
ब्रँडेड पीस. हा बघा हातात काढला करपाल. बघ करपाल पण पडली तिथं. आणखी एक जिताडा. नुसती मच्छी आहे मच्छी.
अरे लखनौ नको, ही जर आवरी आपली आपली सोडली ना दादा, ही सोडता का शेताने बघ कवरी बिलवर आहे.
हे बघा
त्या सगळ्या त्याच्या त्याच्यानंतर गवते ती.
नाही नाही ऐका ना, अशी सोडून ना आत्मा सोडा, चिमणी कवरी होतील.
त्या सोराला चालवल्या, सोराला तर चालवल्या ना हो.
अरे एक नंबर चिमणी. थांब तू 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 काहीच नको करू, ये मागे.
चलो वरती.
तू नको मागे ये तू. एखादा काटाला ना उचल त्याची.
नाही नाही, मी वर. तुम्ही चला ना वरती.
ये ये वर.
नंबर जिताडा भेटलेला परत बघू शकता.
बघू शकता काहीच.
आका देऊ तुम्हाला, यो यो आका देऊ.
त्याच्यात टाक मेला यो जिताडा, जिताडा मेलाय त्याच्यात टाक.
या आहे ना पोट आहे त्याच्यात. बाबू उचा उचा टाइम.
जेवायसाठी फक्त मच्छी,
जेवायची गंजी रास मच्छी.
कालवणासाठी बघू शकता. करपाली बोलटा बघू शकता.
मस्त तगडं पीस आहे जिताड्यांचं. तीन चार जिताडे आहेत, करपाली आहेत मस्त सात आठ.
तर मित्रांनो फायनली मच्छी पकडून झाले. तर आपल्याला भरपूर मच्छी भेटली. तर बघू शकता तुम्ही, हे बघा
चिंबोरला वरती ठेव.
जित्ताडी, करपाली, बोयटा. भाऊ काय कसा वाटतंय?
एक नंबर भाऊ.
एक नंबर म्हणजे हाऊस
कल्याणवरून आलं पण सा हाऊस केलंय, एक नंबर. मजाच मजाच केलंय. आपण तर काम पच्चीसच केलेलं आहे.
काम पच्चीस पैसा वसूल.
हां, पैसा वसूल. तर आता रेसिपीला करते सुरुवात. बघा मजा घ्या. हा बघा करपाली काढले बाजूला कडकमध्ये कोळबी. हातावरच जेवण करणार आहोत.
या करील ती
हा बघा शेत, आणि आपल्याला मच्छी भरपूर भेटले.
जाऊन त्याला खाली टाकू.
नको धरू.
पांढरा लोक काही नाही बघ, छान छान नाही बघ.
तर थोडंसं जेवण करणार आहोत. हे बघा आपण काय दोन तीन लोक आहेत जेवाचे, बाकीच्यांना भाजी उपवासाला आलेत ते.
कशी घाण माझी
मजा जरा मजा किती जेवण झालं आपला.
चला चला जिताडा घातल्या,
जने मस्त सुरू करू. जिती की दिली ना तर पोरे मला जीव गेली तिचा. मी ती खेळवील तिला पाण्यानं.
बा मग ते शिके गेले शेतांच्या आमच्या शेतावर बोलतो ना आमचे तो बेलकर घेतले ना, बा- बांधून शेलतोय दोघं जण ते.
हा तुम्ही बॅगेच्या आलं गेली.
जाऊ
साफ करून घेऊया.
धावाचा विषय नाही झाला. तर मला फोन येतो वाटतं त्यांची.
करू पण
मोठी बाई चलो दुसरं कोण का का चोर लुक्का बोलला का एक कसा तरी बोलला का?
सीझन कुठला आहे आणि चिमणी बघा पेरीची. काय करशील सांगा,
कोल्या बऱ्याच आणून ठेवला
पेरीची चिमणी. चला साफ करतोय कडकमध्ये.
इथं वाईन आहे, वाईन आहे तुझ्या नाही
भारी चिमणी भेटली. मिक्स मच्छी. मच्छी तर बघितलं असेल किती भेटलंय ते.
मध्ये तुम्ही पिल्या
साफ करतोय आणि करते कांजी कडकमध्ये.
खोटा तरी का लागतं लगे आई शपथ पिल्या वहिनीला
हा बघा
धावायचे बाजू बदले का आमचे.
आता पण फेरीचा
पेरीचा सीझन कुठला चालू आहे आणि चिमणा काय पेरीचा.
ते ना ते मा नाही ना, आई शपथ पिल्या वहिनीला विचार ना, त्यांनाच पिला मी. मग आमची शेताला शेतावर मला तर
साफ करून झाला मित्रांनो, बघू शकता.
मग तेच सांगतो ना
ही बघा मच्छी. आज जिताडी काम काढलं जिताड्यांच्या.
भाऊजा, तू काय करतो आपला पिशवीन पिशवीन बरोबर केली काम.
एक नंबर मच्छी भेटले काहीच.
जिताडी आजची
दादा बघा कसा बस का बस झालं. घ्या जरा कडक मारा, पाण्याने धुवला तर आपल्याला. घ्या पांढ्याचं
नाही नाही महाराज, ती ती आपली हे आहे जरा हलकी दार म्हणजे सॉफ्ट आहे ती.
आजची मच्छी दोघा तिघांसाठी मच्छी.
मॅकडोलचा तोरा मोठा मरत.
ठेवलं मित्रांनो. आता टाकूया लसूण.
तुम्ही टाकून लोणचा पुसवलं का? हे ठेवलं बरोबर.
बघू शकता गाईज, अक्षयदादा स्वतः कालवण करताना
आलं कडकमध्ये सोप्या आणि साध्या पद्धतीने आपल्या आगरी कोळी स्टाईलमध्ये शेतावरचं जेवण झालंय.
आगरी कोली स्टाईलमध्ये.
लेटच जरा, पण ठीक आहे.
अडीच वाजून गेलेले आहेत मित्रांनो.
ठीक आहे लवकर.
आपली मच्छी
मच्छी.
फ्रेश मच्छी शेतावरच पकडली आणि शेतावरच कालवण.
तर आता मसाला आपला आगरी कोळी पद्धतीचा कडक असा टाकूया. तिखट मसाला आहे त्यामुळे कमी टाकूया, पूर्ण समजेल लगेच.
लवकर काय करतो? अजून पकडा झाल का परत?
हम्म
परत पकडा झाल.
गरम मसाला आता टाकते.
गरम मसाला बघा,
कडक का नाही
कवराचा भाऊ तो गॅस गॅस कवराचा
हम्म काहीतरी साडेतीनशे की चारशे पाचशे रुपयाला भेटला.
पण पूर्ण कॉम्बो
हम्म कॉम्बो.
भारी आहे ना मग. कुठे भेटला तो?
हा
कुठे कुठे आणला तो?
वास बघा मित्रांनो, एक नंबर.
ऑनलाईन मागव.
कालवण करताना
आलं पण झणझणीत असं कडकमध्ये लवकर शिजल असा बघू.
कडकमध्ये कालवण करताना बघा,
ज्यांच्या बोटी बनवलं नाही तसं बनवलं की. हम्म
अक्षय दादा स्वतः कालवण करतोय.
हा आपण ऑलराऊंडर आहे रे, काय पण सांगा.
एक नंबर. कामात बादशाह आहे तसा, कुठला पण काम सांगा.
आम्हाला
बघा कलर बघा कालवणाचा, बघा
असा कमी घालू
जसं कमी करा भारी करा,
शंभर टक्के.
हो, हा एरिया मेन आहे आपला त्याच्यापेक्षा.
टेन्शन घेऊ नका, सकाळचे जाऊ घरावर नाही
हा हा एरिया मेन आहे.
थोडासा मित्रांनो जर शेतावरचा कालवण असेल तर मसाला तिखट असला तरी पण थोडा जास्त टाका, कारण का कालवणाला कलर नाही येणार, कारण ताजी मच्छी असते त्यामुळे कलर नाही
कारपाल सोडायचा नाही.
या घ्या पाणी लागेल आपल्याला.
येणार. तर आता बघा कसा कालवण होतोय तो. आपण पाहुणे जे आलेले आहेत त्यांनाच विचारू कालवण कसा होतोय तो. आणि वाफ एक ते दोन ते ह्याच्यात शिजवा कडक, दोन ते तीन उकाला घ्या आणि लगेच शिजवा, कारण जास्त हलवू नका, म्हणजे मच्छी आहे ती फुटेल.
हॅलो, आलीस ना तर काय माहिती त्यांना चहा बिया फक्त.
फ्रेश आहे, लगेच फुटेल.
आता टाकूया मीठ चवीनुसार.
मीठ
हॅलो, चहा नाही आणला तर चालेल,
सोनू गौडून जायची ना.
तो विषय नाही आपला अक्षय ऐका का
बाकी बघ इथे गॅस बी सगळा आणलेला आहे, फक्त टोप पण आहे, ते साखर आणि हे घेऊन ये फक्त.
बघू शकता काहीच कशी उकाळी येते कालवणाला.
तो आणायला लागेल आता.
टोप आणलास तरी चालत आहे,
कलर बघा कालवणाचा कलर.
बाकीचं काय नाही. आण भानला आलीस तर बरे होईल, म्हणजे करशील हो. चहा त्यांना संध्याकाळी बिस्किट बिस्किट आहे सगळा.
भाऊजा ए भाऊजा गाडी चालवा का?
दादाला काय
शेतावरची मजा एकच नंबर आणि मच्छी खावायची मजा तर अजून दोन नंबर.
सुंदर.
झणझणीत असं झालेलं आहे आणि उकाला बघू शकता कालवणाला. साईडचा लोकेशन मस्त कडकमध्ये बघू शकता शेत. आणि इथं चालू आहे आमची रेसिपी. मित्रांनो आता कोथिंबीर टाकले, एक पंधरा मिनिटात शिजला, काम फिट.
माझा पॅक होतो तो एक पॅक भाऊजींचा नाही आता.
चला दादूस, काय वाटतंय खाण्याची मजा आमचे?
मस्त, एक नंबर, एक नंबर क्लायमेट.
हे पण उपासाचं कसं आलो
एक नंबर मच्छी, एक नंबर मजा आली भाई.
हा ताजी मच्छी
बरेच दिवसात ना एकत्र ड्युटीला होतो,
कधीपासनं पाठी लागलेला, जवळपास तीन चार वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले, पण तो काय मौका येत नव्हता, त्यामुळं आता आला.
एकत्र ड्युटीला होतो आम्ही.
ठीक आहे, आणि चांगली संधी भेटली, चांगली मच्छी बघायला भेटले.
एक नंबर.
आणि मित्रांनो जेवण झालाय, आता जेवण विचारू कशी टेस्ट आहे ती.
ते नाही का पोटी जेवायला असं म्हणून असंच बनवले
कडक
टाट आणतो.
नाही का?
काय ते बेकार वाटते आम्हाला.
झालाय जेवण. दीपा काय कसं झालंय?
एक नंबर झाले.
पटकन कडक कामगिरी ना, उपवास घेऊन आला दादूस.
कडक काम कडक काम.
हे बघा
दाल भात.
मजा येते.
मित्रांनो जेवायला या,
खतरनाक महागडा जाम आहे तो.
एक नंबर जेवा.
अबो टाट घेणं जवळ चल.
ही मजाच वेगळी मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ कशी
गाव घाण होती.
नाही जरासं हे होतं.
वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आज ना उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.